नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मस्त अशी रेसिपी. त्याचं नाव आहे साखर आंबा. तर हे बघा, मी घेतले आहे अर्धा किलो 3 कैरी घेतली आहे कच्ची आणि त्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे. तर चला, थोड्या अशा सामानात मस्त अशी बनणारी रेसिपी आपण बनवणार आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला पहिले आपण कैरीला सोलून घेऊया, सालं काढून घ्यायची. हे बघा, कच्ची अशी कैरी घेतली आहे मी. याप्रमाणे आपल्याला तीनही कैरी सोलून घ्यायची आहे. तर हे बघा, याप्रमाणे आपण तीनही कैरी सोलून घेऊया. तर हे बघा मंडळी, आपले आंबे सोलून झाले मस्त असे. तर या आंब्याला कलमी आंबे असे पण म्हणतात, कोणी पेवंती आंबे म्हणते, कोणी तोतापुरी म्हणते. तुमच्या इकडे या आंब्याला कुठला आंबा म्हणते हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हा आंबा खूप आंबट पण नसतो व खूप गोड पण नसतो, याचा चव फार छान लागतो, म्हणून मी हे आंबे घेतले आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर मी घेतले एक ताट, त्यावर घेतली एक किसणी, त्यावर आपल्याला हे आंबे छान किसून घ्यायचे. हे बघा, छान असा किस पडतोय. या प्रकारे आपल्याला तीनही आंबे छान किसून घ्यायचे आहे. तर चला आपण तीनही आंबे किसून घेऊया. हे बघा, मी घेतली आहे एक टोपली. हा बघा, आपला किस छान पाडून झालाय मस्त असा. हे बघा, या टोपलीत टाकायचं आहे आपल्याला. यातून जेवढं पाणी काढता येईल ते पाणी काढून घ्यायचे. हे बघा, या प्रकारे सगळं दाबून पाणी काढून घ्यायचं आपल्याला, जेवढं निघेल तेवढं. हे बघा, आपल्या आंब्याचे पाणी काढून झाले. हे बघा, एवढे पाणी निघाले. मी हे फेकणार नाही. यात थोडी साखर किंवा गूळ घालून याची मी कढी बनवणार. तर चला, हे बघा आपला आंबा झालाय. तर त्यासाठी आपण घेऊया एक भांडे, त्यात आपल्याला टाकायचं आहे पूर्ण किस. यात टाकायची आपल्याला आपण घेतलेली साखर. हे बघा, अर्धा किलो साखर.
याला आपण एकत्र करून घेऊया. याला 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया आपण, पाणी मिक्स होईपर्यंत. याला पाणी सुटणार, नंतर आपण याला शिजवून घ्यायचे. तर हे बघा, या प्रकारे एकत्र करून ठेवूया, म्हणजे याला पूर्ण पाणी सुटणार. याला कोणी साखर आंबा किंवा आंब्याचा मुरब्बा पण म्हटल्या जाते. तुमच्या इकडे काय म्हणते हे मला नक्की सांगा. चला, हे बघा आपलं साखर पूर्ण एकत्र करून झाली आहे. याला आपण ठेवूया 15 मिनटं झाकून ठेवूया. आपण याला 15 मिनटं आराम करायला ठेवूया. तर हे बघा आपली 15 मिनटं झाली आहे आणि हे बघा छान असं आंब्याला आपला पाणी सुटलं आहे. तर चला आपण ठेवलं आहे गॅसवर, आपण गॅस चालू करून घेऊया. तर हे बघा याला आपल्याला एकसारखं असं ढवळायचं आहे. गॅसचा आपण पावर कमी करून देऊया, मीडियम आचेवर ठेवूया. आणि हे बघा किती मस्त असं पाणी सुटलं आहे आपल्या आंब्याला. हे बघा छान असा पाक तयार झाला आहे. याला आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. याला 15 ते 20 मिनिट लागणार आहे. चला याला एकसारखं असं ढवळत राहायचं अधूनमधून. 15 ते 20 मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. हे बघा आपले 5 ते 6 मिनटं झाले. बघा किती छान असं पाक येत आला आहे याला. हे बघा परत आपल्याला याला 10 मिनटं सारखी ढवळायची आहे, म्हणजे आपला साखर आंबा छान तयार होईल. कोणी याला मुरब्बा पण म्हणतात. तर थोडा व्हायचा आहे. हे बघा यातले पूर्ण पाणी असे छान अशी पाक आला पाहिजे. हे बघा आपले 10 ते 12 मिनटं होत आले आहे. मस्त असा पाक तयार झाला आहे. हे बघा कारण यात जर पाणी राहिले तर हा वर्षभर टिकत नाही. हा वर्षभर टिकणारा आहे, कारण यात पाणी राहिले तर याला वरून बुरशी चढते, म्हणून याला घट्ट होईस्तोवर आपल्याला हे करायचं होतं. हे बघा, मस्त असा पाक तयार झाला आहे आपला. या स्टेपमध्ये आपण टाकूया, मी 4 वेलचीची पावडर घेतली आहे. हे बघा, याने स्वाद फार छान येतो. 2 ते 3 मिनटं आपण सारखं याला हलवत राहायचं आहे, कारण तळाला लागायला नको. हे बघा, मस्त असं पाणी पूर्णतः संपलं आहे आपलं. त्याला 2 ते 3 मिनटं आपण एकसारखं ढवळून घेऊया. हे बघा, आपले 15 मिनिट पूर्णतः झाले आणि आपला साखर आंबा छान असा शिजला आहे. तर या स्टेपमध्ये टाकायचं आपल्याला थोडेसे मीठ, आणि चव फार छान लागते, आंबट गोड. तर हे बघा, आपला पॅन आता छान साखर आंबा सोडायला तयार झाला आहे. हे बघा, मस्त असा. आणि ही बघा, आता साखर दिसायला लागली आहे. हे बघा, तर हा आपला साखर आंबा तयार झाला आहे. गॅस बंद करून देऊया. आणि बघा किती मस्त असा दिसतोय, लच्छेदार. बघा, यम्मी असा साखर आंबा तयार झाला आहे. याला थोडा थंड होऊ देऊया व बरणीत भरून ठेवूया. हे बघा, मी एका बाउलमध्ये काढून घेतलाय आपला आंब्याचा मुरब्बा. बघा किती मस्त असे लच्छे लच्छे निघाले आहे. बघा किती सुंदर असा जेलीसारखा दिसतोय. हा गरम गरम पुरीसोबत, चपातीसोबत, मोठे लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी फारच चांगला आहे, कारण डब्यात वगैरे आपल्याला टिफिनमध्ये देता येते छोट्या मुलांना शाळेत. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.